I love you.
I love you too. हेच ऐकायचंय ना तुला? मग ऐक. माझं पहिलं प्रेम, माझा बाप आणि आई. जो बाप आजही माझ्या स्वप्नांसाठी रात्रंदिवस बूट पॉलिश करतोय. एवढंच नाही तर मी मोठा साहेब व्हावा ना म्हणून जास्तीची चार पोती उचलतोय. माझी आई जी लोकांच्या घरी धुनी भांडी करते, राब राब राबते माझ्यासाठी.
लहानपणापासून पाहते आणि आताही तुझे डोळे सांगतात तुझंही प्रेम आहेच माझ्यावर.
तारा, जात आणि गरिबी दोन्ही एकत्र पदरात पडल्या ना की जगण्याचा अधिकार ही तर हिरावून घेतला जातोय. प्रेम करण्याचा अधिकार तर डोळ्यांनाही उरत नाही. तुला जर भासवलंच असेल ना माझ्या डोळ्यांनी तर माफ कर तारा, माफ कर.